नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दोन बहिणींची गोष्ट सांगणार आहे. एका गावी दोन बहिणी राहत होत्या. मोठी बहीण सरस्वती काळ्या वर्णाची, पण खूप कष्टाळू, मनमिळाऊ आणि प्रेमळ होती. लहान बहीण रुक्मिणी गोऱ्या रंगाची, पण अहंकारी आणि स्वार्थी होती. दोघींच्या स्वभावात जमीन आसमानाचा फरक होता आणि समाजही त्यांच्याशी वेगवेगळा व्यवहार करीत असे. भेदभावाची सुरुवात. गावातील लोक सरस्वतीला तिच्या काळ्या रंगावरून हीन दर्जाची वागणूक देत. ती कितीही चांगलं काम करत असली तरी लोक तिच्या रंगावरून तिला टोमणे मारत. उलट रुक्मिणीला तिच्या गोऱ्या रंगामुळे नेहमी कौतुक आणि विशेष वागणूक मिळे. आई वडीलही रुक्मिणीला जास्त जपायचे, कारण त्यांना वाटे की तिच्या रंगामुळे चांगलं स्थळ मिळेल. सरस्वतीला हे स्पष्ट जाणवत असे, पण तिने कधीही कोणाशी वाद घातला नाही. ती आपलं काम प्रामाणिकपणे करत राहिली. दुसरीकडे रुक्मिणीला तिच्या सौंदर्याचा अभिमान होता आणि ती सरस्वतीला नेहमी कमी लेखत असे. सरस्वतीच्या कष्टाने आणि शिस्तीमुळे तिने गावातल्या एका शाळेत शिक्षिका म्हणून नोकरी मिळवली. तिच्या शिकवण्यामुळे अनेक मुलांचं जीवन बदललं. लोक तिचं काम ओळखू लागले, पण तरीही तिच्या रंगावरून समाजाची नजर बदलली नव्हती. रुक्मिणी मात्र सौंदर्यावर भर देत प्रतिष्ठेच्या शोधात राहिली. तिला वाटलं की गोरा रंगच जीवनात यश देईल. काही दिवसांनी तिला एक श्रीमंत कुटुंबात स्थळ मिळालं आणि तिने लग्न केलं. रुक्मिणीच्या लग्नानंतर तिला कळलं की श्रीमंतीपेक्षा माणसाचा स्वभाव महत्त्वाचा असतो. तिच्या सासरच्या लोकांनी तिच्या बाह्य सौंदर्याचं कौतुक केलं, पण तिच्या स्वभावामुळे ती हळूहळू एकटी पडू लागली. तिच्या नवऱ्यालाही तिचा अहंकार आवडत नव्हता. काही वर्षातच तिचं वैवाहिक जीवन तणावपूर्ण झालं. याउलट सरस्वतीने तिच्या कष्टाच्या जोरावर स्वतःचं घर बांधलं, गावातील मुलांना शिक्षणाची संधी दिली आणि समाजात आदर मिळवला. तिला रंगापेक्षा स्वभावाचं आणि कर्तृत्वाचं महत्त्व लोकांमध्ये पटवून द्यायचं होतं. काही वर्षांनी रुक्मिणीचे सासरचे लोक तिला सोडून गेले आणि ती परत गावाकडे आली. तिचं वैभव संपलं होतं, पण सरस्वती अजूनही तितकीच आदरणीय होती. रुक्मिणीने तिला आपली चूक कबूल केली आणि बहिणीची माफी मागितली. सरस्वतीने तिला प्रेमाने स्वीकारलं आणि सांगितलं, सौंदर्य क्षणिक असतं, पण चांगलं मन आणि कष्टाची किंमत कधीही कमी होत नाही. त्या दिवसापासून रुक्मिणीनेही नम्रपणे जगायला सुरुवात केली. ही गोष्ट आपल्याला शिकवते की भेदभाव कधीही चांगला नसतो. बाह्य सौंदर्यापेक्षा माणसाचा स्वभाव आणि कर्तृत्व महत्त्वाचं असतं. तर ही होती दोन्ही बहिणींची गोष्ट. तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.